पण मी prepared नाहीये. इम्पॉसिबल. ही माझ्यासाठी मुळीच गुड न्यूज नाहीये. मॅडम, तुम्ही मला अबोर्शनच्या गोळ्या द्या. ती म्हणाली. खरं तर ह्या तिचं नाव नेहा, नैना, अनुष्का, मोनिका, मेरी, चंपा, भागाबाई काहीही असू शकतं, कारण ती एक नाहीये अशी ती वेगवेगळ्या आर्थिक, सामाजिक, वैचारिक स्तरातून मला अनेक वेळा भेटते. पण आज जरा उच्च स्तरीय तिचं म्हणणं बघू. पहिलीच वेळ तुझी, नको खाली करूस ग, राहू दे. परत राहणार नाही, प्रॉब्लेम येऊ शकतात, हेच वय आहे वगैरे वगैरे मला समजावून सांगू नका. मला आता नकोय, माझं म्हणणं तोडत ती म्हणाली. आता म्हणजे नंतर हवंय? मी माझं अजून ठरलं नाहीये, बघू नंतर. नाही झालं तरी फरक पडत नाहीये मला, पण आता नकोय. मी prepared नाहीये. तिचं पालुपच चालू होतं. ठीक आहे, पण prepared म्हणजे काय? चांगली सुखवस्तू घरातली तू, स्वतः लाखात कमवतेस म्हणजे आर्थिक प्रश्न नाही. वय बत्तीस म्हणजे शारीरिक त्रास नाही. लग्न होऊन पाच वर्षे झालीत आणि नवऱ्याशी चांगलं पटतंय म्हणजे वैयक्तिक, सामाजिक प्रश्नही नाही. मग नेमकं घोडं अडतंय कुठे? मी माझा वैयक्तिक प्रश्न आहे तो, मी उत्तर देण्याला बांधील नाही तरी सांगते. रात्र रात्र जागणे, शुशीचे वास घेत राहणे, चारचौघात ब्रेस्ट फीडिंग करणे, सतत मुलाच्या खाण्यापिण्याचा विचार करत राहणे अशा जबाबदाऱ्या घ्यायला मी prepared नाहीये. मला माझं आयुष्य जगायचे, एन्जॉय करायचे, ती म्हणाली. मस्त, आवडलं मला, कारण अगदीच बरोबर आहे तुझं, मूल होऊ देणं म्हणजे आयुष्यभरासाठी टेन्शन घेणं. पण एक अट आहे, ह्या निर्णयावर ठाम राहायचं. मी आम कळलं नाही मला. ती बावचळली. मूल होऊ द्यायचं नाही ह्या निर्णयावर ठाम राहायचं. बाजूला असलेलं हसरं बाळ, मैत्रिणीच्या मुलीचे सुंदर कपडे, नात्यातल्या एखाद्या मुलाची बर्थडे पार्टी किंवा घरातल्या तुझ्या आईचा आजी होण्याचा हट्ट कशानेच निर्णय बदलायचा नाही. मूल दत्तक घ्यायचे नाही, चालेल? दुहेरी अवतरण चिन्ह. अरे, ते मी आताच कसं सांगू? जेव्हा मी प्रिपेअर होईल तेव्हा बघू. एक्झॅक्टली. तेव्हा तुझं शरीर prepared नसेल ना? म्हणजे बघ, आताच तू बत्तीस. अगदी अठराव्या वर्षी नाहीच अपेक्षित गर्भधारणा होणं, पण निदान पंचवीस ते तीसच्या दरम्यान तरी व्हावी, जेणेकरून प्रेग्नन्सी राहायला कमीत कमी प्रॉब्लेम्स येतात, राहिल्यावरही अतिरक्तदाब किंवा प्रेग्नन्सीतील डायबेटीस असे कॉम्प्लिकेशन्स कमी होतील. पण तू चाळीशीत म्हणशील मूल हवंय तेव्हा तुझं शरीर prepared नसणार. मी अरे, तुम्ही तर मागेच लागलाय. बघू ना ते नंतर. झाले कॉम्प्लिकेशन्स तर तो आमचा प्रश्न आहे आणि नाहीच राहिलं तर करू अडॉप्ट, त्यात काय एवढं? ती तशीच बिनधास्त. हाम, बरोबर आहे तुझं. पण चाळीशीत राहिलं तर मूल मतिमंद असण्याची शक्यता खूप वाढते. असं मूल आयुष्यभर वाढवण्यास तू तयार आहेस? साधारणपणे आठव्या दहाव्या वर्षी मूल स्वतंत्र होऊन आई बरीचशी मोकळी होते, पण मतिमंद मूल पन्नास वर्षाचं झालं तरी आई अडकलेली राहते. आहेस prepared? बरं, अडॉप्ट करणं हा तर पर्याय आहेच, चांगलाच आहे तोही, पण दोन्ही कंडिशनमध्ये वयाच्या चाळीशीत सहा महिन्याचं मूल मोठं करण्यासाठी तुझं शरीर prepared असेल की बत्तीशीत असेल? मी आता ती सिरियस होती. तू prepared नाहीस तेही मनाने, म्हणून येणाऱ्या बाळाला मतिमंदतेचा किंवा शारीरिक व्यंगाचा शाप का द्यायचाय तुला? आज तुझी आई, सासूबाळाचं करू शकतील कारण त्या साठ वर्षाच्या आहेत, पण तुझ्यासाठी तुझं मूल जेमतेम पंधरा वीस वर्षाचं असेल. आजी म्हणून सोड ग, आई म्हणून तरी तुझं शरीर तुला साथ देईल का?
वाढत्या शिक्षणामुळे किंवा प्रगतिशील करिअरमुळे निसर्गनियम डावलून चालणार नाही. बायकांना मिळालेलं गर्भधारणेचं वरदान हे मानण्यावर आहे. हा प्लॅन नक्की करा. आर्थिक, वैयक्तिक स्तरावर मोठा ब्रेक असतो तो. सगळी जुळवा जुळव करून, स्वास्थ्य बघून मगच प्रेग्नन्सी ठेवावी ह्यात दुमत नाही, पण म्हणून मी मेंटली prepared नाही हे भंकस कारण वयाच्या पुढे जायला नको. स्वतः आई होऊ शकत असताना राहिलेलं मूल खाली करायचं आणि नंतर आयव्हीएफ सेंटरच्या वाऱ्या करायच्या किंवा समाज कसा चुकीचा ह्याची भाषणं द्यायची, त्यापेक्षा योग्य त्या वयात गोष्टी सहजतेने घडू देणं महत्वाचं. बरं, एवढंच तुझं ठरलंय की तुला नकोच आहे तर मग का नाही गर्भनिरोधक वापरलं? की त्यासाठी तुझं मन prepared नव्हतं आणि आता अबोर्शनसाठी आहे? मन मन म्हणजे तुझीच सत्ता ना ग? मग त्याला प्रिपेअर कुणी करायचं? तूच ना? गुड न्यूज म्हणून आपण आणि आपल्या भोवतालची माणसं ह्यांना आनंदी करायचं की गुड न्यूजची बॅड न्यूज करून रडत बसायचं, तूच ठरव. मी काही तुझ्या पर्सनल निर्णयात हस्तक्षेप करू शकत नाही, पण आज डॉक्टर म्हणून अपत्यहीन जोडप्यांना उपचार देताना मनात नेहमी हा विचार येतोच. गुड न्यूज ते बॅड न्यूज आणि बॅड न्यूज ते गुड न्यूज हे प्रवास दैवाधीन म्हणायचे की माणसाच्या अधिपत्यात? मी हताश होऊन म्हटलं. मी विचार करून सांगते, म्हणत ती गेली. विचार करूनही कितीतरी गुड न्यूज आजकाल बॅड न्यूजमध्ये परिवर्तित होताना दिसतात. चूक की बरोबर?